शुभ सकाळ माझ्या सगळ्या मंडळींना आणि तुमचं खूप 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 स्वागत आहे माझ्या ह्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज प्रजासत्ताक दिन आहे, म्हणजेच Republic Day आहे. तर मी विचार केला की म्हणजे माझ्या इथे किंवा माझ्या परिसरामध्ये तो कसा सेलिब्रेट करतो ते मी तुम्हाला दाखवीन. आणि आणखी एक गोष्ट, तुम्हाला माहिती आहे का की आपण प्रजासत्ताक दिन का सेलिब्रेट करतो किंवा का साजरा करतो, माहिती आहे तुम्हाला? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणतीस रोजी लाहोरजवळील रावी नदीच्या ठिकाणी आपला जो अशोक चक्रांकित तिरंगा आहे, आपला ध्वज आहे, तो फडकावून आपल्या प्रजासत्ताकाची घोषणा केली होती, म्हणजेच आपल्या स्वातंत्र्याची घोषणा केली होती. त्याची आठवण म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस राज्यघटना अंमलात आणण्यासाठी निवडण्यात आला. या दिवशी देशभरात भारताच्या राष्ट्रध्वजाचे आरोहण होऊन त्याला वंदना दिली जाते. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपलं जे भारताचं संविधान आहे हे संपूर्ण आपल्या देशभरात अंमलात आणलं गेलं. त्या दिवसापासून भारतात कायद्याचे राज्य सुरू झाले, प्रजेची सत्ता सुरू झाली. त्यामुळे दरवर्षी देशभरात सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो.
वयस्कर लोकांना लिफ्टची आवश्यकता नाही.
तू हसू शकते.
लहान मुलांमध्ये कोणाला डान्स, स्पीच काय बोलायचं आहे?
आता जस्ट आपला ध्वज फडकवलेला आहे.
वंदे मातरम सुजला सुफला मलयज शीतला शस्यश्यामला मातरम वंदे Vande Mataram. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमिता सुभजन शोभिनी सुभाषिणी सुमधुरभाषिणी सुखदा वरदा मातरम वंदे मातरम वंदे मातरम. Thank you. Thank you.
नेहमीप्रमाणे लोकांनी उत्साहाने या ठिकाणी यायचं असतं. देशाबद्दल स्वाभिमान प्रत्येकाला असायला पाहिजे. आपल्या चतुरस्र सीमावरती सैन्य, विमानदल, नेव्ही व सर्व सैन्य दल आपलं संरक्षण करण्यासाठी सज्ज असतात. अनेक वेळा त्यांचे हुतात्मे होत असतात आणि त्याचबद्दल त्याबद्दल आपण सर्वांना स्वाभिमान असायला हवे, त्याबद्दल आदर आणि प्रेम असायला हवं. देश आपला देश स्वतंत्र अबाधित राहायला पाहिजे या दृष्टीने सर्वांनी आपल्या मुला मुलांना पण त्या बाबतीत देशाबद्दल प्रेम आणि आदर निर्माण करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे सर्व पालक पालकांनी. आणि असं बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहून उत्साहाने हा राष्ट्रीय सण आपण साजरा करायला पाहिजे या प्रत्येकाने भावना ठेवली पाहिजे. आणि त्या ठिकाणी आदराने या ठिकाणी उपस्थित राहणे महत्त्वाचं असतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन शब्द मांडायचे आहेत. अशा प्रकारे हा प्रजासत्ताक दिन संपन्न झालाय. Thank you.
Vlog चालू आहे. दिसतोय रे.
आदर्श इकडे बघ. अरे फोटोत बघ, असं कर, असं कर. हा, अरे काय फोटो नाही दिसत तुझे.
काय आहे काकी? Thank you.
काकी, तिचा ब्लॉग बघा.
<laughs> हा. इथून माझ्या विंडोतून पण दिसतो फ्लॅग. तर असा माझा हा संपूर्ण व्लॉग होता आणि आजच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्हाला सगळ्यांना माझ्यातर्फे आणि माझ्या फॅमिलीतर्फे खूप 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 शुभेच्छा. तुम्ही असेच माझे व्लॉग नेहमी बघत राहा आणि तुमचं असंच प्रेम माझ्यावर नेहमी राहू देत. आणि तुम्हाला असं काही वाटतंय की मी माझ्या व्लॉग्समध्ये किंवा मी माझ्या व्हिडिओजमध्ये काही इम्प्रूव्हमेंट करावी तर मला नक्की सांगा. आणि तुम्ही असेच माझे व्लॉग बघत राहा, माझ्यावर प्रेम करत राहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. त्यासाठी तुमचे मी खूप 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 आभारी आहे. तोपर्यंत इथेच मी तुम्हाला बाय बाय बोलते आहे. Bye bye.